देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यानंतर अजित पवारांनाही संताप अनावर. आपल्या समोरच्या रिकाम्या खुर्च्या बघून दादा संतापले. रिकाम्या खुर्च्यांसमोरच करावं लागले आपलं भाषण. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात अजित पवारांना सर्वात मोठा झटका. नेमकं या व्हिडिओमध्ये अजित पवारांनी नेमकं कसे रागावले, संतापले, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघूया. अजित पवार ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मजबूत करण्यासाठी ते सभा घेत असतानाच एकेवेळी सध्या हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय. आपल्याच प्रतिस्पर्ध्याच्या भागात सभा घेतली आणि अख्खा मंडप रिकामा. रिकाम्या मंडपामध्ये आपण भाषण करतोय. उपमुख्यमंत्री लेवलचा नेता भाषण करत असताना हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय. यामुळे अजित पवारांची सगळीकडे चेष्टा उडवली जात आहे. याचमुळे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटल्यामुळे अजित पवारांना हा सर्वात मोठा झटका बसलाय का, असं देखील चर्चा सगळीकडे पाहायला मिळते.
सगळ्यांना एकत्र येऊन काम करून दाखवायचंय. त्याच्यात तुमची माझी एकजूट दिसली. कुठलाही दुस्वास, एकमेकाच्या बद्दल आकस, एकमेकाच्या बद्दल कुठेतरी
मित्रांनो, अजित पवारांच्या सभेला लोक का आले नसतील? आले तर लोक खुर्च्या सोडून का गेले? अजितदादांचं भाषण सुरू झाल्या झाल्या लोकांनी का पळ काढला? यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.